एआय तंत्रज्ञानाद्वारे वारीत होणार गर्दीचं व्यवस्थापन. वारीत गर्दीच्या व्यवस्थापनासाठी एआय तंत्रज्ञानाची पंढरपुरात चाचणी. एआय तंत्रज्ञानाद्वारे गर्दीचं प्रमाण, गर्दीची घनता मोजता येणार. वारी कालावधीत गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर. पंढरपूर महाराष्ट्राचं आराध्य दैवत व लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी हजारो दररोज भाविक येतात. तसेच आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी या चार प्रमुख यात्रेला लाखो भाविक पंढरीत येतात. या यात्रा कालावधीत पंढरपूर शहरात प्रामुख्यानं चंद्रभागा वाळवंट, नदीपात्र, भक्तिसागर परिसर, मंदिर परिसर, दर्शन रांग, प्रदक्षिणा मार्ग, शहरातील रस्ते या भागात वारकरी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआय तंत्रज्ञानाचा वापर होणार असून एआय तंत्रज्ञान वापराबाबतची चाचणी आज पंढरपूर बस स्थानक येथून घेण्यात आली. वारीच्या गर्दीत व्यवस्थापनासाठी वापरण्यात येणाऱ्या एआय तंत्रज्ञानाची चाचणी आज पंढरपूर येथील बस स्थानक येथून घेण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, प्रशिक्षित IPS अधिकारी अंजना कृष्णन, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, विक्रांत गायकवाड, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, ड्रोन आयडिया फोर्सचे AGM Ashish Mathur उपस्थित होते. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वर्षाकाठी पंढरपुरात 1 कोटीहून अधिक भाविक येत असतात. आषाढी यात्रा काळात मानाच्या पालख्यांसह अनेक दिंड्या पायी पंढरपूरला येत असतात. यात्रा काळात भाविकांना सुरक्षित आणि सुलभ दर्शन मिळावं, कुठंही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून एक महिना अगोदरच तयारी केली जाते. आता प्रत्येक वर्षी होणाऱ्या सोहळ्यात गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या माध्यमातून सुरक्षित गर्दी व्यवस्थापन ही संकल्पना राबवली जाणार आहे. या तंत्रज्ञानाद्वारे गर्दीचं प्रमाण, गर्दीची घनता मोजता येणार आहे. चेहऱ्याची ओळखीद्वारे हरवलेली अथवा मदतीची गरज असलेले लोकांची माहिती, ऑब्जेक्ट शोधणे, त्यांच्या हालचालींचं विश्लेषण देखील करता येईल. गर्दीची वाढलेली घनता लक्षात येताच तात्काळ सूचना मिळेल व त्या ठिकाणी सुरक्षेबाबत उपाययोजना राबवण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी दिली आहे. वारी कालावधीतील गर्दीच्या व्यवस्थापनाबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षापासून प्रशासनातील अधिकारी एआय तंत्रज्ञानाच्या वापराबाबत संशोधन करत होते. त्याबाबतची चाचणी आज घेण्यात आली. एआय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सुरक्षित गर्दी व्यवस्थापन ही संकल्पना राबवली जाणार असून एआय तंत्रज्ञानाच्या मदतीनं गर्दी मोजणं, व्यवस्थापन करणं सोपं होणार असल्याचं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांनी सांगितलं.